नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत आणि बातमी पाहूया अमरावतीच्या तिवसा तालुक्यातून. कला व विज्ञान महाविद्यालय कुर्हा येथे राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिन औचित्याने बावीस ते एकोणतीस सप्टेंबर या कालावधीमध्ये विविध उपक्रमांनी युक्त असा विशेष आठवडा साजरा करण्यात येणार आहे. या सप्ताहाचा प्रारंभ दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर निशा नायगावकर जोशी यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितले की भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचे शिक्षण क्षेत्रातील योगदान संस्मरणीय आहे. त्यांच्या योगदानाला स्मरून राष्ट्रीय सेवा योजना स्थापना दिवस आठवड्याचा आपण प्रारंभ करत आहोत. तसेच आठवडाभर विविध सामाजिक उपक्रम, स्वच्छता मोहीम, जनजागृती, निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा इत्यादी कार्यक्रम राबवण्यात येणार आहे, असं सुद्धा त्यांनी यावेळी सांगितले. या उद्घाटन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील आखरे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून इतिहास विभाग प्रमुख व माजी कार्यक्रम अधिकारी डॉक्टर स्मिता जाधव उपस्थित होत्या. कार्यक्रमाचा शुभारंभ प्रतिमा पूजनाने करण्यात आला. यानंतर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना प्राचार्य डॉक्टर सुनील आखरे म्हणाले की राष्ट्रीय सेवा योजना ही केवळ उपक्रमांची मालिका नसून विद्यार्थी जीवनामध्ये सामाजिक बांधिलकी व सेवाभाव निर्माण करणारी प्रभावी व्यासपीठ आहे. स्वयंसेवकांनी शैक्षणिक प्रगतीबरोबरच सामाजिक कार्यातही सक्रिय राहून समाजाचे आदर्श नागरिक होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. प्रमुख अतिथी डॉक्टर स्मिता जाधव यांनी आपल्या भाषणात सांगितले की एन एस एस मुळे विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, कार्यतत्परता, जबाबदारीची जाणीव आणि नेतृत्व गुण विकसित होतात. सेवाभावाची ही शिकवणच पुढील आयुष्यात मोठ्या प्रमाणावर उपयोगी पडते. विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय सेवा योजनेतून शिकलेल्या मूल्यांचा समाज हितासाठी वापर केला पाहिजे, असं सुद्धा त्यांनी यावेळी सांगितलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वयंसेवकांनी केले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते, तसेच स्वयंसेवक देखील उपस्थित होते. आणि कार्यक्रमाच्या शेवटी वंदे मातरम आणि राष्ट्रवंदना गीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.